गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात एकनाथ शिंदेंच्या जय गुजरात या घोषणेमुळे वादळ उठलंय. तर भाजप खासदार निशिकांत दुबे यांनी मराठी माणसाच्या अभिमानावर थेट घाला घालणाऱ्या टीका केल्यामुळे महाराष्ट्रात संतापाचा सूर उसळलेला आहे. दुसरीकडे हा वाद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मुद्दाम पेटवण्यात आल्याचा संशय देखील व्यक्त होतोय. या साऱ्या पार्श्वभूमीवर आता eknath shinde मैदानात उतरल्याचे संकेत दिसत आहेत. पण खरंच शिंदेंची ही खेळी जय गुजरातच्या डॅमेज कंट्रोलसाठीच आहे का, जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. आठ जुलै रोजी मीरा भाईंदर उपनगरातील रस्ते सकाळपासूनच चढाओढीच्या वातावरणानं ओवाळले होते. मराठी आवेश प्रबल करत एक मोर्चा शहरभर पसरला होता. महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि मराठी एकीकरण समिती यांच्या नेतृत्वाखाली या मोर्चाला मिळालेला प्रतिसाद इतका जबरदस्त होता की हजारोंची गर्दी काही वेळात जमली होती. परंतु यावेळी पोलिसांनी लगेचच मोर्चासाठी दिलेली परवानगी नाकारली आणि शेकडो आंदोलकांना अटक केली. या अंमलबजावणीमुळे वातावरण उनाड आणि सरकारवर दबाव वाढला होता. परवानगी मागण्यासाठी शेकडोंचं आंदोलन सुरू असताना व्यापाऱ्यांसाठी जारी परवानगीवर टीका स्वतः परिवहन मंत्री pratap सरनाईक यांनी केली. त्यांनी पोलिसांवर गुंडगिरी झाल्याचा आरोप करून हिंमत असेल तर मला अटक करा असा खुला आव्हान स्वतः पोलिसांनाच दिलं होतं. त्यांचा दावा होता की एका प्रांतीय व्यापाऱ्यांच्या शांत मागणीला परवानगी देण्यात आली, पण मराठी अस्मितेनं भरलेल्या मोर्चाला थांबवण्याचा प्रयत्न झाला. आठ जुलैला सकाळी सरनाईक मोर्चास्थळी उपस्थित होते. त्यांनी स्पष्ट केलं की मी आमदार मंत्री नाही, मी मराठी माणूस म्हणून आलोय. पण मोर्चातील कार्यकर्त्यांनी त्यांचा तिरस्कार केला. तुम्ही परत जा अशा घोषणा देण्यात आल्या. याशिवाय सरनाईक यांच्यासमोर मोर्चेकऱ्यांनी जय गुजरातच्या घोषणा दिल्या, तसंच पन्नास खोके एकदम ओके अशा घोषणा दिल्या आणि त्यांना मोर्चातून निघून जाण्यास भाग पाडलं. या सर्व घडामोडीतून एकनाथ शिंदेंचा डॅमेज कंट्रोलचा प्रयत्न फेल झाल्याची चर्चा आता सुरू झाली आहे. सरनाईक हे केवळ दहा मिनिटांसाठी त्या स्थळी थांबले होते. त्यांनी बाजूला हटताना म्हटलं की मोर्चा हायजॅक झाला आणि राजकीय खेळांमुळे शांत लढा चुकीच्या दिशेने जातोय. मोर्चाच्या दुसऱ्या दिवसापर्यंत पोलीस आयुक्त मधुकर पांडेला यांना पदच्युत करण्यात आलं आणि I P S अधिकारी निकेत कौशिक यांची नियुक्ती झाली. सरकारने ही बदली नियमित असल्याचं सांगितलं, परंतु सरकार विरोधी आणि प्रशासकीय दबावामुळे झाल्याचा आरोप राजकीय वर्तुळातून करण्यात आला. मीरा भाईंदर मोर्चात सरनाईक यांनी उपस्थिती दर्शवली तेव्हा कार्यकर्त्यांनी जय गुजरात आणि पन्नास खोके एकदम ओके अशी घोषणाबाजी केली आणि त्यांना मोर्चातून परतण्यास भाग पाडलं. ही घटना एकनाथ शिंदेंच्या उद्दिष्टाभोवती तयार केलेल्या मराठीवादी सुरक्षिततेच्या छायेतून बाहेर पडली. आता चर्चा सुरू झाली आहे की शिंदे यांच्या नेतृत्वाखाली त्यांचं डॅमेज कंट्रोलचे प्रयत्न अपयशी ठरले आहेत. eknath shinde यांनी पुण्यात जय गुजरातचा नारा दिला होता तेव्हा तोच नारा विरोधाभासी प्रतिक्रियांशी जुळणारा ठरला होता. शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे संजय राऊत यांनी त्यांना गोंधळलेले व कच्चे असे संबोधून जोरदार टीका केली, तर आदित्य ठाकरे यांनीही व्यंगचित्राच्या माध्यमातून शिंदे यांच्यावर कार्टून हल्ला केला आणि सोशल मीडियावर ती चर्चा प्रचंड प्रमाणावर व्हायरल झाली होती. शिंदे यांनी स्पष्टीकरणात म्हटलं की हा नारा गुजराती समाजादरम्यान आदर म्हणून दिला आणि मराठी ही आमची ओळख, हिंदुत्व ही आत्मा अशी भावना त्यांनी व्यक्त केली होती. पण विरोधकांनी त्यांना महाराष्ट्राच्या अपमानाचे आरोप करत त्यांच्यावर पुन्हा निशाणा साधला. मुख्यमंत्री फडणवीस यांनी शिंदे यांना बचावलं तरी हे एकूणच टर्निंग पॉइंट ठरले, कारण ही भाजप आणि शिंदे सरकार भाषिक अस्मितेच्या प्रश्नात किती असंवेदनशील ठरू शकतं. मीरा भाईंदर मोर्चातील घटना आता फक्त एका राज्यस्तरीय भाषिक राजकारणाची घटना नसून शिंदे यांच्या नेतृत्वात चूक असल्याचं दाखवतंय. साधारण भाषेत सांगायचं तर त्यांनी तयार केलेल्या मराठी वर्चस्व घोषणाबळ वातावरण या डॅमेज कंट्रोलचे खेळाचे पानपात्र आता बुडाले. त्यात फायनल ब्लंडर म्हणजे सरनाईकांचा मोर्चातून उठून जाण्याची घटना ठरली आहे. महिनाभरापूर्वी pratap सरनाईक यांनी मीरा भाईंदर इथं एक जाहीर कार्यक्रमात मुंबई आणि मराठी संदर्भात एक वादग्रस्त विधान केलं होतं. विधान काय होतं तर मीरा भाईंदरमध्ये प्रवेश केल्यानंतर माझ्या तोंडून आपोआपच हिंदी भाषा सुरू होते, कारण मराठीतून हिंदीपर्यंत जाणं ही मोठी गोष्ट नाही, कारण ज्याला मराठी येतं त्याला हिंदी येतच, तसंच ज्याला हिंदी येतं त्याला मराठी देखील येतं. यापूर्वी असं बोललं जातंय की मराठी आमची मावशी आहे आणि उत्तर प्रदेशची हिंदी आमची आई आहे, पण आजकाल आम्ही असं बोलतो की मराठी आमची मातृभाषा आहे पण हिंदी आमची लाडकी बहीण आहे. आता तर हिंदी ही मुंबईची बोलीभाषाच बनली आहे असं सरनाईक यांनी म्हटलं होतं. सरनाईक यांच्या या विधानाच्या प्रतिध्वनीत आता चर्चेत आहे की जेव्हा मराठीतून हिंदीवर स्विच करणं सार्वजनिक नेतृत्वाकडून होतं तेव्हा मराठी अस्मितेचा प्रश्न कसा हाताळायचा? त्यांचं भाषण आणि त्यांची नंतरची युटर्नवरील प्रतिक्रिया eknath shinde आणि फडणवीस गटातील एक गूढ संदेश सोडवतीये का असा प्रश्न आता उभा राहिलाय. सरनाईक यांच्या या विधानावर मोठ्या प्रमाणावर टीकाही झाली होती. ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी सरनाईक यांच्या विधानावर प्रतिक्रिया देताना म्हटलं होतं की सरनाईक यांच्या तोंडी जी भाषा आहे ती भाजपची आणि अमित शहांची भाषा आहे. एकूणच सरनाईक यांच्यावर मराठी जनतेनं मोठ्या प्रमाणावर नाराजी व्यक्त केली होती. ही नाराजी कमी व्हावी या हेतूनं तसंच eknath shinde यांनी नुकतंच पुण्यात आयोजित हिंदी भाषिकांच्या एका जाहीर कार्यक्रमात केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासमोर जय गुजरात अशी घोषणा दिली होती. यामुळं त्यांनाही मोठ्या प्रमाणावर टीकेला सामोरं जावं लागलं होतं. एकूणच या दोन्ही नाराजीच्या घटनांमुळं आपलं डॅमेज कंट्रोल करण्यासाठी मीरा भाईंदरमध्ये मराठी माणसांनी काढलेल्या विराट मोर्चाला पाठिंबा देण्याचा निर्णय एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेनं घेतला आणि pratap सरनाईक यांना तिथं पाठवण्यात आलं. मीरा भाईंदर हे ठाणे शहराचे उपनगर आहे. सरनाईक यांचा मतदारसंघ देखील ठाण्यातील ओवळा माजीवाडा हा आहे. त्यामुळे आमच्या कार्यक्षेत्रात पिछेहाट होऊ नये याच उद्देशानं सरनाईक यांनी मनसे आणि मराठी एकीकरण समितीनं आयोजित केलेल्या मराठी अस्मिता मोर्चाला हजेरी लावली असा निष्कर्षही यातून निघू शकतो. पण एकूणच या घटनांमुळे एकनाथ शिंदेसाठी हा मोर्चा डॅमेज कंट्रोल रणनीतीतून एक जोखीमाचं शस्त्र बनलं. सरनाईक यांच्या सहभागामुळे गटाला मराठी जनतेचं हित साधायचं होतं, पण आंदोलकांनी जय गुजरात आणि पन्नास खोके एकदम ओकेच्या घोषणांनी त्यांना थेट विरोध केला. त्यामुळं शिंदे सरनाईक यांच्या धोरणाची प्रभाविता आज प्रश्नचिन्हाखाली आली आहे. सरनाईक यांनी हे धोरण मराठी अस्मितेचं समर्थन म्हणून रचवलं गेलं, पण या सगळ्या खेळीत शिंदे आणि शिंदेंचा गट अयशस्वी ठरला. त्यामुळं शिंदेंना डॅमेज कंट्रोल करता आलं नाही अशा चर्चा आता सर्वत्र होऊ लागल्यात. या सर्वावर तुम्हाला काय वाटतं? खरंच एकनाथ शिंदेंना जय गुजरातच्या नाऱ्याचं डॅमेज कंट्रोल करणं तितकं शक्य होईल का? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि tod Marathila सबस्क्राईब करायला विसरू नका.